काल माझ्यावरती जो हल्ला झाला भर पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस प्रशासन विकाऊ आहे का? जर एका महिलेवरती जर भर पोलीस स्टेशनमध्ये अटॅक होतो तर मग महिला सुरक्षित आहे का? जर त्याला अरेस्ट करण्यात नाही आलं तर मी आत्मदहनाचा इशारा देते आणि मी माझ्या जीवाचं काही करून घेईल, जर असं दलितांवर जर अन्याय होत असेल तर. काल माझ्यावरती जो हल्ला झाला भर पोलीस स्टेशनमध्ये, तर ह्या पोलीस प्रशासनाचा कुठे वचक नाही. असा गुंडवृत्तीचा धीरज मगर व शोभा मगर व त्यांचे इतर साथीदार 5-25 लोक येऊन माझा भर पोलीस स्टेशनमध्ये मला गलिच्छ भाषेमध्ये शिवीगाळ केली. इथले पत्की साहेब जे आहे ते त्यांनी काहीतरी देवाणघेवाण करून त्यांना रात्रीतच सोडण्यात आलं. मग याच्या मागे काय षडयंत्र आहे? पोलीस प्रशासन विकाऊ आहे का? जर एका महिलेवरती जर भर पोलीस स्टेशनमध्ये अटॅक होतो तर मग महिला सुरक्षित आहे का? सर्वप्रथम तर मी या प्रशासन व या सर्व शासनाला विचारते का महिला कुठं सुरक्षित आहे? जर भर पोलीस स्टेशन जर मध्ये जर महिलांवरती जर हल्ले होत असतील, असे गुंडवृत्तीचा प्रवृत्तीचा धीरज मगर यांनी पहिले याच्यापूर्वी पोलिसाला मारलेलं होतं, तो जेलमध्ये होता पोलिसाला मारल्यामुळे. जर असं जातीवादी कामाला शिवीगाळ केली व अट्रॉसिटी सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये त्याला रात्रीतनं सोडण्यात आलं, त्याची मजाच बघा. त्याला मस्त इथे बसून त्याला पोलीस स्टेशनमध्ये जेवण, मटण, सर्व दारू अशा प्रकारचं त्याला देण्यात आलं. त्याचे मुलं जात होते, काही मोठे मोठे अधिकारी पदाधिकारी त्याला भेटायला जात होते. मग असं ह्या पोलीस स्टेशनमध्ये काय आहे जे हे पोलीस स्टेशन पूर्णपणे विकाऊ आणि हे साहेब पूर्णपणे विकाऊ आहे, जे एका महिलेला न्याय देऊ शकत नाही, त्याच्यामुळे अशा पोलीस स्टेशनच्या ज्या अधिकाऱ्याला निलंबित करण्यात यावं हीच माझी मागणी आहे. जर त्याला अरेस्ट करण्यात नाही आलं तर मी आत्मदहनाचा इशारा देते आणि मी माझ्या जीवाचं काही करून घेईल, जर असं दलितांवर जर अन्याय होत असेल तर.
वरिष्ठांना भेटले का तुम्ही?
आम्ही वरिष्ठांना भेटलो, इथे आयरे म्हणून होते, त्यांना विचारलं साहेब तुम्ही यांना का सोडलं, तर ते पण मला उलट्या भाषेमध्ये सांगायला लागले का आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करा. म्हणजे पोलीस प्रशासन जर असं जर एखाद्या महिलेला जर सांगत असेल तर ही शोकांतिका आहे महाराष्ट्राची.
कोणतं साहेब सांगितलं?
आयरे साहेब म्हणून होते तिथे, पत्की साहेब आता नव्हते तिथे, तर त्यांना आम्ही विचारलं का तुम्ही रात्री साहेब एवढ्या गंभीर गुन्ह्यात जे पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा झालेला आहे, पोलीस स्टेशनचे CCTV footage तुम्ही तपासा. उलटे त्यांनी आमच्यावरती गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या दिल्यात. तुम्ही पोलीस स्टेशनचे CCTV footage तुम्ही तपासू शकता ना. आता ते तर मला माहिती नाही शिंदे गटाचा दबाव असेल का नाही, जे काळं फासणारे होते शिंदे साहेबांना, जर अशा लोकांना जर शिंदे गटाने दबाव आणला तर जनता बघेल का कुठे हे आहे म्हणून.
नाही, तुम्हाला काय वाटतं?
हा निष्ठा कुठे आहे? आपण
आरोपीला जर अटक केली नाही तर आता आपली पुढची भूमिका काय असेल?
आरोपीला जर अटक नाही केली तर आम्ही उद्या जिल्हा अधिकाऱ्याला आणि पूर्ण पोलीस प्रशासनाला सर्वांकडे निवेदन देऊ, नाही तर मी आत्मदहनाचा इथेच इशारा देते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.